नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकणार आहात की घरगुती तूप कसं बनवायचं, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. आणि याच्यामध्ये काय काय साहित्य लागते, किती दिवस लागतात, कसं काय प्रोसेस करावं लागते, हे सर्व गोष्टी तुम्हाला भाग्यश्री सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण जी जमा केलेली साय आहे, जी की 8-15 दिवस झालेले आहे, तर ती फ्रीजमधून बाहेर काढून त्याच्यामध्ये आपण 1 चम्मच दही टाकून त्याला काही मिनिटासाठी 15-20 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत. आणि त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शिकून घ्या घरच्या घरी तूप कसे बनवायचे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ हा नक्की बघा शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की घरी तूप कसं बनवायचं. हे बघा, ही आहे दुधावरची साय. जवळजवळ 15 दिवस झाले आम्ही जमा करून ठेवली. प्रत्येकांना दुधावरची साय काढून घ्यायची आहे आणि ती फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवायची आहे. याच्यामध्ये आपल्याला दही मिक्स करून 10-15 मिनिटं झालेली आहेत. आता त्याच्यानंतर पुढची प्रोसेस आपण सुरू करूया. जवळजवळ अर्धा किलो साय जमा झालेली आहे. यासाठी मी 1 ग्लास पाणीचा यूज करते. याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमची जेवढी साय जमा असेल तेवढं तुम्ही पाणी यूज करून घ्यायचं. त्याचप्रमाणे भांडं छोटं पडत आहे त्यामुळे मी दुसरं भांडं यूज करते. या सगळं काढून घेऊया. हे जे मिश्रण आहे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि लोण्याचा गोळा तयार करण्यासाठी तुम्ही एकतर रईचा वापर करू शकता, नाहीतर मिक्सरचा. आजकाल मिक्सरचाच यूज करतात. आम्ही सुरुवातीला रई यूज केलं पण खूप टाइम लागायचा त्याच्यामध्ये, तर आता तेव्हापासून आम्ही मग मिक्सरचाच यूज करायला लागलो. तुम्ही हे टाकताना मिक्सरचा अर्धा भांडा घ्या, कारण की तुम्ही पूर्ण फुल भराल तर ते बाहेर पडेल.
यात जो पाणी वेगळं झालेला आहे तो दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. थोडंसं दाबून पाणी काढून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारचे लोण्याचा गोळा निघतो. पहिलेच भांडा यूज केलेला आहे यामध्ये. हे बघा किती छान. आपल्याला पूर्ण मिश्रण सेम असंच करायचं आहे. ताक वेगळं काढायचं, लोण्याचा गोळा वेगळा काढायचा. तर बघा, अर्धा किलो सायपासून एवढं लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण कमी स्पीडवर गरम करून घेऊया. फुल स्पीडमध्ये करायचं नाही, कारण की भांडा खराब होतो. हे बघा, खूप महिलांना असं वाटतं की तूप खूप अवघड आहे बनवणं. मला पण असंच वाटायचं, पण आता मी स्वतः बनवत आहे. 1 वर्ष झाले आम्ही घरीच तूप बनवत आहोत. मुलांना तूप पोळी, पराठ्यावर तूप, मस्तपैकी घरचंच होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की बनवून पहा. हे बघा तुम्ही, अशा प्रकारे लोण्यामधून तूप बाहेर यायला लागलंय. तुम्हाला चम्मच सारखं फिरवत राहावं लागेल, कारण की हे आजूबाजूला लागतो. यात तुम्ही सगळं झाल्यानंतर यात तुम्ही विलायची सुद्धा टाकू शकता. यात आपण मीठ टाकूया चिमूटभर. तूप दाणेदार व्हायसाठी आपल्याला त्यात मीठ मिक्स करावं लागते. मीठ टाका. एक विलायची टाकते मी.
आता ही जी बेरी आहे ना, ही व्हाईट व्हाईट कलरची दिसत आहे, याला बेरी म्हणतात. हे जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला याला उकळायचं आहे. हे बघा, आता आपलं तूप तयार झालंय. आता गॅस बंद करून घेऊ आपण. आता हे तूप ओव्हरकुक नको व्हायला म्हणून थोडंसं आपण पाण्याचे शिंतोडे मारून घेऊ, कारण की याच्यात उष्णता खूप जास्त असते आणि हे ओव्हरकुक नको व्हायला म्हणून. याच्यात उष्णता खूप जास्त असते, तर उतरवल्यावर पण नाही का हे उकडत राहते, त्यामुळे आपण पाण्याचे शिंतोडे मारलेले आहेत. हे बघा, आपलं तूप तयार आहे. आता हे थंड झालं की तुम्ही डब्यात भरून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा.